तुमच्याकडे नुसता पैसा असून भागत नाही, तर आरोग्य लागतं आणि आरोग्यासोबतच मानसिक स्थैर्यसुद्धा लागतं. हे सगळं नसेल तर काय होतं? म्हणजे वृद्धापकाळाचे प्रश्न आणि त्याच्यानंतर आलेलं नैराश्य आणि त्यातून काय होऊ शकतं हे सगळं सांगणारी घटना नाशिकमध्ये घडली. अत्यंत दुर्दैवी घटना आहे. नाशिकमधल्या जेल रोड भागामध्ये एका सेवानिवृत्त प्राध्यापकांनी पत्नीचा गळा आवळून खून केला आणि त्यानंतर स्वतःला सुद्धा संपवलं. इतकी धक्कादायक आणि दुर्दैवी घटना आहे, पण कारण ऐकल्यानंतर अधिक मोठा धक्का बसेल. या प्राध्यापकांचं नाव आहे मुरलीधर रामचंद्र जोशी, वय ऐंशी होतं आणि त्यांच्या पत्नीचं नाव आहे लता मुरलीधर जोशी, ज्या शहात्तर वर्षांच्या होत्या. त्याचं झालं असं की अनेक वर्षापासून नाशिकमधल्या जेल रोड भागामध्ये हे जोशी दाम्पत्य राहत आहे. त्यांना दोन मुलं आहेत. त्यांच्या कुटुंबासह ही मुलं मुंबईमध्ये असतात. अधूनमधून तेही आईवडिलांकडे येत असतात. त्यांनीही आईवडिलांना काही काळ घरी नेलेलं होतं. मात्र मागच्या काही वर्षांपासून लता जोशी या आजारपणामुळे अंथरुणाला खिळून होत्या. त्यामुळे त्यांच्या देखरेखीसाठी एक महिला मोलकरणीसुद्धा ठेवलेली होती. मात्र हे सगळं होत असताना जोशी सरांच्या, म्हणजे जे प्राध्यापक होते, त्यांच्या मनामध्ये काही वेगळंच चाललं होतं. ज्या पद्धतीने पत्नी पडून आहे, ज्या पद्धतीने त्यांना त्रास होतोय ते बघून त्यांनी एक वेगळाच निर्णय घेतला. ज्यावेळी ही मोलकरीण बाहेर गेली होती कामासाठी, काही वस्तू आणण्यासाठी बाहेर गेली होती, त्यावेळी मुरलीधर जोशी यांनी आपल्या पत्नीची हत्या केली. म्हणजे त्यापूर्वी त्यांनी चिठ्ठीसुद्धा लिहून ठेवली आणि त्याच्यामध्ये त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी जे लिहिलं ते ऐकून खरं तर अंगावर काटा येतो की मी माझ्या पत्नीवर खूप प्रेम करतो, तिची आजारपणातून सुटका करत आहे, अशा आशयाची चिठ्ठी लिहिली आणि त्यानंतर स्वतःसुद्धा गळफास घेतला. याबाबतची अधिकृत माहिती उपनगर पोलिसांनी सांगितली आहे. संध्याकाळी सातच्या सुमारास जेव्हा मोलकरीण बाहेरून आली आणि तिने दरवाजा वाजवला तेव्हा मुरलीधर जोशी हे लटकलेल्या अवस्थेमध्ये सापडले. लता जोशी यांचा मृतदेहसुद्धा सापडला. शेजाऱ्यांच्या मदतीने तात्काळ पोलिसांना बोलवण्यात आलं. पोलिसांनी पंचनामा केला आणि आता या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाती असतात, पैसे असतात, पण मानसिकदृष्ट्या जर तुम्ही खचलेले असाल, नैराश्यात असाल तर काय होऊ शकतं याचंच हे उदाहरण.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.